सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्या पदयात्रेचा शेवटचा दिवस, म्हणजे नववा दिवस.
शेवटचा दिवस.
आणि आम्ही आता सगळे या मंदिरात झोपलो होतो. दिसेल तुम्हाला खंडोबाचं मंदिर आहे. आपण पण आता पाया पडून येऊया. आणि पालखी या दिशेला आहे इथे. तर पालखी निजा निघायच्या आधी आपण दर्शन करूया, मग पालखीच्या इथे जाऊया. पालखी निघाली की मग पालखीसोबत पुढे जाऊया. आणि आज आपण दर्शन करणार आहोत शिर्डीमध्ये बाबांचं. मित्रांनो, दिसेल तुम्हाला हे खंडोबाचं देऊळ आहे. ते गणपती बाप्पा आहेत. ते म्हणून एक देऊळ आहे. आम्ही सगळे इकडे झेप झोपलो होतो, जेंट्स म्हणजे ऑलमोस्ट अर्धे. हां, पालखी निघाले. दिसेल तुम्हाला निशाणा आणि अबदारीवाले पुढे आलेत आणि मागून पालखी येते. मित्रांनो, पालखी निघाले, दिसेल तुम्हाला समोर.
ब्लॉगर आहे. मित्रांनो, आता चहा भेटत आहे आणि चहा आता घ्या, बघा कसा चहा आहे.
सब वाफ निकल रहा है.
आ जा, आ जाओ, वाप नहीं, सब वाप निकाल दे इधर आओ.
मित्रांनो, मित्रा तोंडा
ए प्रशांत दादा,
मित्रांनो, भेटतो किती थंडी
मित्रांनो तोंडातून वाफ निघत आहे
कृष्णा आजा.
येते बघा.
आणि ही वाफ आता हे असे घुसतात. मित्रांनो, काय करायचं तुम्ही सांगा.
अरे एक बाकी है प्रशांत दादा, बाकी नहीं है.
हा, अरे मित्रांनो, असं नाही झालं पाहिजे. आपण पदयात्रेत आहे.
चलो, एक दोन तीन, हा वाफ काढायचा आहे.
वाप निकालो,
ओम साई. ओम साई. मेरे से मुझे कुछ नहीं निकला रे.
आम्ही येऊ आता दहा अकरा वाजेपर्यंत तिकडे येऊ.
तू फोटो तू फोटो निकाल रहा है कि वीडियो निकाल रहा है?
व्हिडिओ चालू आहे.
वीडियो वाप निकालो.
तो रुक, वापस करना, एक थोड़ी है प्रॉपर है. हम लोग को समझा नहीं कुछ. रुक रुक रुक, ए, ए, ऐसा करेगा तो तू वीडियो क्या करेगा?
फुल बोलला.
आज ये सब जानवर बन गए. मित्रांनो, सगळे जानवर आपल्या रूपात आलेले आहेत. हा बघा, हा छोटा जानवर, तो मोठा, हा अजून मोठा दाढीवाला आणि हा हा तो हा खूप मोठा दाढीवाला जानवर.
आणि जानवरों का सरदार देखो, ये जानवरों का सरदार.
बल्लू.
दो हात करा. अरे वा, जो यार.
अरे.
हे अवी डिसेंट, अवी डिसेंट, अवी डिसेंट.
आपले मित्र काठी घेऊन आमच्या बरोबर चालत होते. पहिला पाठीमागे होते, नंतर आम्हाला टप देऊन
ए, हा पा हा ना, हा मध्ये घुसलाय, कार आलाय आणि मचीला पुढे.
आम्हाला नंतर मागे ठेवलं त्यांनी.
हा आम्हाला मागे ठेवलंय.
हे सगळ्या शेवटचा
या काठीनीच गेलेलं आहे काठीने मारा.
आणि यांनी खूप त्रास दिला व्हिडिओ बनवून बनवून.
आपला भक्त निवारण बघ ना, भक्त निवारण कोई ना पूछ ना रिक्षावाला ना.
याला नंतर ना सबस्क्राईब करा. हा बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप मेहनत घेतोय.
खूप मेहनत घेतली आहे आमच्या मित्राने, त्याला
ही त्याची दाढी वाढली हा एवढ्या नऊ दिवसामध्ये. हे बघा, दाखव दाखव, ही दाढी वाढली सगळं.
ये ना संस्थान है ना भक्त निवारा, रिक्षावाला ना पूछ भक्त.
अभी तेरा हजार सबस्क्रायबर होना चाहिए.
मित्रांनो, मी आता निघालो आहे. अजून पदयात्री मागे भरपूर आहेत, भरपूर थांबलेत आणि आता आम्ही सगळे निघालो. ते आता शेवटचा दिवस आहे, मस्ती चालू आहे लोकांची आणि पालखी आधीच निघाले, दहा मिनटं झाली पालखी निघून. तर आम्ही आता जाऊ पुढे आणि चहा पिऊ, कारण आम्ही इथे चहा नाही पित, म्हणजे पालखीच्या पुढे नाही जाणार, पुढे जाऊ आणि पाल चहा पिऊ. क्या मस्ती चालू है तुम लोग का?
अरे क्या यार, ये देख ना ये.
क्या लास्ट दिन है तो इतना मस्ती करोगे?
अरे लेकिन नहीं बोल रहे तुम लोग ऐसे ही मिला बोलते हैं.
ऐसा ही मिला.
वो डे, डेट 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 बोल रहे हैं. यार, क्या बोलेगा अभी?
मित्रांनो, सकाळी सकाळी मस्त गावात आल्यासारखी फिलिंग येते. बैलगाड्या लाईनीने येत आहेत, मस्त धुकं पसरलंय. मोबाईलमध्ये तेवढं दिसतंय की नाही माहिती नाही.
मित्रांनो, मित्रांनो, कुत्रा भेट
मित्र मित्रांनो, हर कुत्रा भेटला मित्रांना.
मित्रांनो, लहान बेकारी मोठा बघा.
हा, आणि दिसतील तुम्हाला बैलगाड्या चालल्या आहेत शेतावरती सगळ्या.
तुला कसं माहिती आहे बाप आहे तो? चला लवकर पळा.
मित्रांनो, तुम्हाला दिसेल इकडे पूर्ण धुकं पसरलंय आणि आम्ही चाललोय गावातल्या रस्त्याने पुढे. मित्रांनो, आम्ही आता पोहेगावरून निघालोय. शिर्डी इथून बारा किलोमीटर आहे, पण या गावातला रस्ता थोडासा मध्ये गेल्यानंतर खराब आहे आणि इथून सहा किलोमीटरवर जाऊन पालखी निवार आहे, तिथे थांबणार, फ्रेश वगैरे होणार आणि मग तिथून पुढे आणखी सहा किलोमीटरवरती पुन्हा चालत जाणार मंदिरामध्ये. असा हा शेड्यूल आहे आजचा. तर निघूया, थोडी निसर्गाची मजा पण घेत जाऊया. अरे जा ना शेवड्या,
<laughs> पूरा रील खराब कर दिया तूने.
एक मिनिट थांब ना.
हा, चल चल.
करून दे ना.
हे देखील.
तू घाबरून घाबरून करत नाही.
अरे थांब, वो जाएगा ही नहीं भाई, आज से आज छोड़ेगा ही नहीं अपने को.
अरे अपने को तो ठीक है.
आडवा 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 काढ रे.
अरे खड़ा बोल रहा है, तुम आड़वा बोल रहे हो.
मेरे को रील में रील रखता ही नहीं है.
ये गाली किधर है ये? मित्रांनो, आम्हाला हा
साईराम
झाली, आम्हाला बाजरा मेथी समजत नाही.
साईराम साईराम साईराम. इसको ले पहिला.
साईराम साईराम
हाँ? स्टाईल देखा राहुल भाई. साईराम
साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
तू इतना टेढ़ा मत हो, वो गिर जाएगा. ये वो टेढ़ा तेरा माझे मित्र चालले तिथे.
भरत
हे
आणि आम्ही पण येतो.
रमेश भाई.
हा त्रा त्रास दिला.
हाच तो हिरो आहे मित्रांनो, पण हा टाकू नको, हा डिलीट मार रील, मी तुला पुढचं सांगतो.
हा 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 हिरो नाही, हा विलन आहे. आठ आठ दिवसाचा विलन आहे हा. आम्हाला दुपारचा रात्री झोपायला देत नाही आणि त्रास देत राहतो, येऊन अंगावर उड्या मारतो. आणि हे मागे तुम्हाला दिसेल चांगला रस्ता असा सुंदर.
ह्याचा मुलगा सोळा वर्षाचा आणि हा अठरा वर्षाचा,
आणि हा अठरा वर्षाचा.
काहीतरी काहीतरी गोष्टी आहे
म्हणजे विचार करा किती बालपण आहे त्याच्यामध्ये.
हा,
काय.
असं वाटतं आत्ता जन्माला आलाय तो.
मित्रांनो, हा निसर्ग बघा किती रम्य आहे. हा बघा कुत्रा बसलाय. निळ्या निळ्या रंगाचा कुत्रा बघितला कधी? हा बसला. ते काही दूध वाहत आहे, एवढं हा रम्य वातावरण आहे. मित्रांनो, परत पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आता तुमची
आणि शेअर कोण करणार?
साईराम.
ओम साईराम. मित्रांनो, दिसेल तुम्हाला मागे सुंदर असा निसर्ग, सगळीकडे शेती आहे. इथे ऊसाची शेती आहे बाजूला आणि ह्या साईडला पण शेती आहे, कसली आहे माहिती नाही, पण सुंदर निसर्ग आहे. आता आता बघता येईल तुम्हाला.
बैलगाडी
धुकं पण सॉलिड पडलेलं आहे. गावात आल्यासारखं पूर्ण गावातच आहोत आम्ही. फील गावाचाच मस्त येतोय. बैलगाडी दिसत आहेत, बैल पण आहेत तिकडे. आणि हे पुढे चाललेत कार्टे, दोघं तिघं जण आहेत. तिसरा कुठे गेला?
पुढे गेले फोनवरती.
अच्छा, इथून मी पुन्हा तुम्हाला पुन्हा दाखवतो असं झाडांचं असं मस्त बोगदा तयार झालं आहे. सुंदर असं सूर्यकिरण झाडाच्या आरपार येताना थोडं सुंदर दिसतंय ते. आणि धुकं पण जबरदस्त पडलंय. रुक जा रुक जा रुक जा रुक जा. सकाळची निसर्गरम्य शेतं बघता येईल तुम्हाला आणि एकदा रम्य अशी सकाळ पण दिसेल तुम्हाला. सूर्य कसा वरती आलाय, पण अजून धुकं काही गेलेलं नाही आहे. तुम्हाला दिसेल धुकं ॲज it is आहे. आणि आम्ही त्या धु धुक्यातून चालतोय. माहिती नाही सगळं पाणी येत लागलं की नाही. हां, थोडं थोडं ओलं झालं आहे, तोंडातून धूर पण निघतोय.
तुम्हाला पाहायला मिळेल केवढे मस्त शेतं वगैरे आहेत ते, मजा येते चालायला.
आजचा लास्ट दिवस आहे आमचा
आणि आजचा लास्ट दिवस आहे, नऊ दिवस कधी झाले कळलेच नाही.
आणि फायनली आम्हाला आज बाबांचे दर्शन होईल.
बाबाचे दर्शन करायचेच आहेत. चला मार्गस्थ होऊया पुढे आपण आता. मित्रांनो दिसेल तुम्हाला आपले काही काही मित्र होते ते भेटलेत आता, दोघं जण फक्त मागे आहेत. आणि खूप मस्त असं वातावरण पण आहे. हे आता आम्हाला इथे नदी लागले या रस्त्याने बाहेर येताना हायवे टच व्हायच्या आधी, आणि त्या बाजूने आम्ही चाललो आहे. हे मस्त असं मोठं असं वडाचं झाड पण आहे मस्त इथे दिसतंय.
साईराम.
साईराम साईराम साईराम. मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा किलोमीटरचा हा निसर्गाचा पॅच सुंदर असा, आणि हा सुंदर नदी किनारी, नदी आहे की कॅनल आहे माहीत नाही. मे बी मला ते निलेश भाई बोलले, राहुल भाई बोलले की हा कॅनल आहे, असू शकतो, पण ते आपल्याला तर नदीच वाटते. हा निसर्गरम्य प्रवास संपूच नाही असं वाटतंय. असं सुंदर अशा अशा सिनेरीज आल्यात ना, फोटोज वगैरे छान छान काढायला मिळाले, फोटोज काढले, मजा केली, धमाल आली. आता मे बी हायवे लागेल आम्हाला पुढे, माहिती नाही आता हायवे आहे की काय आहे तो, पण आपले काही पदयात्री पुढे बसलेत. मित्रांनो तुम्हाला दिसेल सगळेच निसर्गाचा आस्वाद घेत चाललेत, मी पण. अजून हे काय संपत नाही आहे निसर्ग सुंदर असा, आणखी धमाल येते. अजून इथून किती लांब आहे माहिती नाही आहे. हे आपले जे सिनियर पदयात्री आहेत त्यांच्या मागे आम्ही चाललो आहे फक्त, पण चालायला एवढा कंटाळा येत नाही किंवा थकवा येत नाही आहे, कारण निसर्गच एवढा सुंदर आहे. त्यांना पुरी भाजी आणि खीर, नवव्या दिवसाचा सकाळचा नाश्ता छान असा.
मित्रांनो, आम्ही नाश्ता करून आता निघालो आहे. दिसेल तुम्हाला इथे आम्ही आता हायवेला लागलो आहे. गावातून शेवटी आम्ही एकदाचं बाहेर आलो आहे. चांगला असा निसर्ग पाहायला मिळाला आम्हाला. आणि आता आम्ही नाशिक रोडला पोहोचलो आहे, शिर्डीला पोहोचलो. नाशिक रोड नाही, शिर्डीमध्ये पोहोचलो. मित्रांनो, इथे पालखी आलेली तुम्हाला दिसेल. आणि आता ही ऑलमोस्ट शिर्डीमध्ये आलो आहे आम्ही. शिर्डी इथून हार्डली तीन ते चार किलोमीटरवरती आहे. आणि इथे शिवाजी महाराजांचा असा सुंदर असा पुतळा पाहायला मिळेल तुम्हाला. आणि पालखी आता चालले देवळात. खंडोबाचं मंदिर आहे. मित्रांनो, तुम्हाला दिसेल हे साई पालखी निवारा जितेंद्र ठा विष्णू ठाकूर यांच्यातर्फे हे बांधण्यात आलेलं आहे. साई पालखी निवारा. इथे मॅक्झिमम पालख्या येतात, थांबतात आणि इथून लोक फ्रेश होऊन मग पालखी येऊन लोक सगळे पा पालखी आणि पदयात्री एकत्र मंदिरात जातात. तर आपली पण पालखी इथेच आली आहे, आपण पण जाऊया फ्रेश व्हायला. मित्रांनो, खूप सुंदर असा पूर्ण परिसर आहे. आता बघूया आपण आपल्याला फ्रेश व्हायला कुठे मिळत आहे. आणि बाप्पाची मूर्ती दाखवतो तुम्हाला इथे. आणि आपण आता फ्रेश व्हायला चाललो आहे. मित्रांनो, मी आता अशी टमटम केला, त्याच्या सगळं सामान टाकलं आणि हे आता सामान ठेवून परत येतील पदयात्रा कंटिन्यू करायला. आणि इथे आपली पालखी निघाली आहे साई पालखी निवारामधून.
अरे चल भाई, वो पालकी में अटक जाएगा अपना.
चलो चलो.
मित्रांनो, मी आता हे दिसेल तुम्हाला पालखी आणि सगळे पदयात्री चाललेत आता शिर्डीला. ऑलमोस्ट तीन किलोमीटर आहे. तर इथे अमित आणि मी आहे, बाकीचे गेलेत पुढे आणि मग मी पण चाललो त्यांच्यासोबत. आता बाबांचं एक दोन तासामध्ये दर्शन होईल, नंतर आपण थोडंसं जेवण ना जेवू, जेवण शॉपिंग करू आणि मग घरी घरी मग आमची पदयात्रा पूर्ण. बाबांचं दर्शन झाल्यावरतीच पदयात्रा पूर्ण होईल. मित्रांनो, दिसेल तुम्हाला आज किती गर्दी आहे ते. आज मुंबईवरून सेपरेट आणखी लोक आलेत.
चला या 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 मागे या, साईराम. योगेश ना.
ये रे
ये ना, आठवण राहील. रमेश सोलंकी खार.
माझे डोळेच नाही उघडणार.
चायना आहे का? आणली.
मस्जिद में दिया लगा था फिर.
दादा, पाणी लावा ना.
आता झाले सगळे डीपी वाले समजे.
नेमकाच भेटलो रे तुझ्या ह्याच्यात.
थांब, मी काढतो.
अरे
पाच करा.
आरामात येऊन चालत चालत राहा.
मित्रांनो, आम्ही आता शिर्डीला पोहोचलो आहे. पालखी ऑलमोस्ट गेलं आहे पुढे. आम्ही मागे त्या भरतला लागलो होतो, तो बा पायाला बांध बँडेज बांधत होता. तर पालखी पुढेच आणि मंदिर आलं आहे जवळ. इथून दिसणार नाही तरी पण मी इथून दाखवतो. साईन बोर्ड आहे ते. चलो, कोण हॉटेल इथे आहे? अच्छा, ओके.
गर्दीमध्ये प्रत्येकाने आपले स्वतःचे खिसा, पाकीट, पैसे आणि इतर चीज वस्तूंकडे व्यवस्थित लक्ष द्यावे.
दिसेल आता पालखी आपली गेटमधून आज शिरते. या गेटला.
विशेषतः स्त्रियांनी आपापली छोटी मुलं आणि दागिने काळजीपूर्वक सांभाळावी. श्री साईबाबांची कृपा आपल्यावर सदैव आहे. धन्यवाद. ओम.
रवी बॅणा चंपल मोठं.
मित्रांनो, मी आता शिर्डीमध्ये दर्शन करून झालं आणि तुम्हाला इथे बाबांची चांग छान अशी मूर्ती आणि इथे लिहिलं I love Shirdi आणि इकडे आहे मंदिर चार. मित्रांनो, मी आता द्वारकामाई दर्शन करायला चाललो आहे. आता लाईन लावू, दर्शन करू. साईबाबांचं छान असं दर्शन झालंय. खूप वेळ दर्शन करायला मिळालं आम्हाला. तुम्हाला दाखवतो, कळस दिसतोय.
ओम साईराम.
अरे
लाडू का लाईन है भावेश.
मित्रांनो आता आमचं दर्शन झालं आहे, शॉपिंग पण झालं आहे, लाडू वगैरे घेऊन झाले. अमितने फ्रेम वगैरे घेतले मागे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. सगळे आमची वाट बघतात तिथे. तर ना तुम्हाला दिसेल मागे बाबांची मूर्ती आणि हा पालखी मेळावा तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. चहा वगैरे शॉपिंग वगैरे करून झालं आहे. आता आम्ही चाललो आहे प्रसादालयाला जेवायला. तिथून जेवण झाल्यानंतर आम्ही थ्री हॉटेल थ्री जीवर जाणार, थ्री जीला जाणार आहोत. तिथे आमचं सामान वगैरे ठेवलं आहे, तिथे फ्रेश होऊ. आणि मग आज आम्ही बस केलं आहे, त्याची स्लीपर पण नाही आहे, पुशबॅक पण नाही आहे, साधी बस आहे. आणि ती बस करून आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला. तर आधी आपण जाऊया प्रसादालयात, नंतर भेटून पुन्हा बोलूया. मित्रांनो मी आता प्रसादालयामध्ये आलो जेवायला.
फोटो घ्यायची आठवण द्या.
अजून जेवण आला नाही, आम्ही वाट बघतोय.
दिसेल तुम्हाला इकडे सगळं.
आता सर्व सिटिंग होणार, त्यानंतर आपल्याला इथे जेवण वाढणार आहे. त्या हिशोबाने आपण
अभि बोल. मित्रांनो मी आता आलोय प्रसादालयामध्ये जेवायला. तुम्हाला ताटं दिसतील. तर भावेश आहे, प्रशांत आणि त्याचा मित्र राकेश, आणि इकडे अमित आहे, भावेश, त्याच्या बाजूला निलेश भाईचा मित्र विन्मय, निलेश भाई, किशोर भाई.
अमित आहे, अमित आहे, त्याच्या पुढे कांता, रमेश, अजय, विजय, नटवरलाल हे सगळे बसलेले आहेत.
हा ए बस झालं. <laughs> आता जेवू आम्ही, जेवून मग आम्ही जाऊ हॉटेलवरती. जेवण आलेलं आहे, जेवण आलेलं आहे. मित्रांनो आत्ता रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही आता निघालो शिर्डीवरून पुन्हा मुंबईला. आणि आमची आता बस आहे साडेदहाची. तर आम्ही थ्री जी हॉटेलमध्ये रूम घेतला होता सामान ठेवायला आणि फ्रेश व्हायला. तो आता आम्ही रिकामी करून चाललो आहे. पण आजचा पदयात्रेचा नववा दिवस हा शेवटचा दिवस होता पदयात्रेचा. ही जास्त मोठी नव्हती, सकाळी बारा किलोमीटरची पदयात्रा होती ही फक्त, म्हणजे अर्धा अर्ध्या दिवसाची. त्यानंतर दर्शन आणि मग बाकीच्यांनी जे शॉपिंग करायचं ते त्या हिशोबाने शॉपिंग करून आपापल्या हिशोबाने घरी निघायचं. तर या नऊ दिवसामध्ये खूप धमाल आली, खूप चांगले चांगले एक्सपिरियन्स घ्यायला मिळाले. तर मजा तर आली, चांगले मित्र पण भेटले, चांगले पदाधिक पदाधिकारी सॉरी पदयात्री मित्र मिळाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाय दुखणं वगैरे खूप होतं. शेवटला असायचो सगळ्यात आम्ही. कधी आम्हाला डी जे नाही मिळाला. दोनदा डी जे होता, दोन दोन्ही वेळेस डी जे नाही मिळाला, because आम्ही सगळ्यात शेवटी राहायचो. तर काही सिनियर सिटीजन्स लेडीज होत्या, एक कपल होतं जे खूप स्लो होतं आणि काही असेच जागा होत्या जिथून माणूस एकटा किंवा दुकटा येऊ शकत नाही, कारण थोडंसं त्याचे चोऱ्या माऱ्या वगैरे थोडं नेगेटिव्ह असं ते रस्ते आहेत. तर त्यामुळे आम्ही ते त्यांच्या त्यांच्याबरोबर ग्रुपने जायचो रोज नेहमी, त्यामुळे लेट व्हायचं. सगळ्यात उशिरा आम्हीच पोचायचो, पण मजा आली. आज आमची पदयात्रा पूर्ण झाली, बाबांचं दर्शन घेतलं आणि पदयात्रा पूर्ण झाली. खूप बरं वाटतंय. तर मी आता जास्त बोलत नाही, मोठा होईल व्हिडिओ, लांब लांब होईल. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विस विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. आणि हा मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तर आजच्या पुरता तुमची रजा घेतो. पदयात्रेचा शेवटचा दिवस आहे. तर साईराम.